सीता समारोपित वामभागं पानौ महासायक चारुचापं नमामि रामं रघुवंशनाथ. आज सर्व माझे गुरुबंधू, पुन्हा वर्गमित्र, आमची नेहमी तुम्ही कोणी नसले की 79 ते 83 शिकलो तशी चर्चा खोलीमध्ये असते. पुढं काय ते काही म्हणाले विमानात बसायचं आहे. गणेश बुवा भालेराव मला चालता येत नाही, मी पुढच्या वर्षी येणार नाही. त्याला गंमत केली, तुला विमानानं आणतो, सगळ्यांनाच आणायचं. गेल्या वर्षीच ठरलं ते बरोबर. आम्ही कोण, ही सगळी माऊलीची कृपा आहे. आम्ही ज्यांच्या दारात हातात झोळी घेऊन 5 वर्ष मधुकरी मागितली, त्याच माऊलीनं ती झोळी पाठेपर्यंत मला दिलं. आम्ही यांनी उल्लेख केला शिवाजी बाबांनी, जिथे राहायचो तिथे ट्रकनी धान्य यायचं, हे यायचं. साबळे बाबा साक्षीदार आहे. तेव्हा भरपूर पचवायची ताकद होती तुरे बाबा. आपण लाईनला उभे राहायचो, यांना बाकीच्यांना माहीत नसेल. एक मुठभर भात आणि तेवढा शिरा, तेवढ्यासाठी 1 तास लाईनला राहायचं का तुरे बाबा साक्षीदार. 1 तास भजन करून घ्यायचं, जय जलाराम बाबा. जिथे राहायचो तिथेही ट्रकचे ट्रक यायचे, साबळे बाबा साक्षीदार आहे. पण आमच्या वाट्याला चारच घासायचा बगर यायची. कधी कधी साबळे बाबाला म्हणायचो, हे दुसऱ्याची वाटायला का कंजूशी करतात? माऊलीला सांगा तुम्ही, म्हटलं ढोक महाराजाला द्या, मी अजीर्ण होईपर्यंत लोकांना खाऊ घालेल. माऊलीनं ऐकलं शर्माजी. नंतर आमचे कीर्तन सुरू झाले. इथे सगळी श्रीमंत मंडळी लातूरची इकडची सगळी आलेली, आमचे पिनाटे भाऊसाहेब आहे, कोल्हे पाटील आहे, असले पाटील आहे. शर्माजीनं सर्वांना आणलं.
ज्या ज्या वेळेला आम्हाला काही मिळत नव्हतं, कधी तर सणाच्या दिवशी आम्ही उपवासी राहिलो. सगळ्यात जास्त जेवणार आमचा साबळे बाबा होता. तो शेगावकडे पंगत झाली का कसर काढून टाकायचा. गंमत, एकमेकाच्या भाकरी हिसकून खाल्ल्या. आता आग्रह करू करू तर दोन्ही हात पुढे करून नको म्हणतात ते सगळे. नंतर इथून 91 साली मी सुधाकरला घेऊन गेलो, त्याला ग्रॅज्युएट केलं, मग संस्थेचाही कोर्स केला, मग त्याचं लग्न करून दिलं, कापड दुकान. तर त्याची आळंदीमध्ये 2 मोठ्या इमारती आहे, 4 चाकी गाडी आहे, सर्व माहिती आहे. मग आंब्याच्या रसाची आठवण यायची, मग आपण रत्नागिरीहून टेम्पो आणायचो, पोरं आंब्याचा रस खेळायचे रंगपंचमी देवीदासमध्ये आंब्याचे रस सुरू केले. मग आम्हाला संध्याकाळची भाजी नव्हती, कोरड्या भाकरी खायचो शर्माजी. मग मी 1000 मुलांना जवळजवळ 10 ते 15 वर्षे माझ्यातर्फे भाजी दिली आळंदीतल्या सगळ्या मुलांना. आणि नंतर काय माझा योग असेल, भाग्य असेल मला सांगता येत नाही शिवाजीराजे, पण गुरुची कृपा कशाला म्हणतात हे मात्र मला कळलं सावळे महाराज. कारण सांगतो, जिवंतपणी सगळ्या गुरुजनांचा सोहळा माझ्या हस्ते झाला. मोठे बुवा, हत्तीवर मिरवणुकी, विठ्ठल बाबा घुले, कुरेकर बाबा, सर्वांना आळंदीमधून. आणि जेव्हा मिरवणूक निघाली गीते गुरुजी, तेव्हा जगन्नाथ अण्णा पवार माझा शोध घेत होते म्हणे पुलावर तिकडून आल्यानंतर, ठोक बाबा कुठं आहे? वयाचा विचार विसरले, पुलावर मला बिलगले. म्हणून मी बोलत नव्हतो. जे कडकडून मिठी मारली, म्हटलं काही चुकलं का? चुकलं नाही म्हणे. संस्थेला किती 175 वर्ष झाले, आमच्यासारखे वेदांत वाचस्पती या संस्थेत शिकलो, पण आमच्या का डोक्यात आलं नाही असं गुरुचं पूजन करावं. त्यांच्या वयाप्रमाणे दक्षिणा.
नंतर मोठा सप्ताह, गुरुबंधूच्या आठवणी यायच्या, तेवढीच एक संधी एकत्रित आणायची. सर्वांचे फोन शोधून शोधून फोन केले, सर्वांना पत्र पाठवले, निमित्ताला या, ज्यांच्याजवळ जेवढं आहे तेवढंच घेऊन या, नसेल तसेच या, जाण्या येण्याची तिकीट देतो पण आपल्या भेटी होईल. त्यांनी आपल्या आपल्या परीनं सगळी मदत आणि आमची मोठी पंगत तिथे झाली. तेव्हापासून पुन्हा आमच्या भेटीगाठी आई गेल्यानंतरचे हे सप्ताह सुरू झाले. मग मी ठरवलं आईच्या निमित्ताने, हे तर सगळ्यांना शिवाजी राजांनी सांगितलं त्यांचं मनोगत, इथपर्यंत आपण आलो. काय माऊलीनं अजून करून घ्यायचं ठरवलं असेल ते माऊलीला माहीत असेल, त्याप्रमाणे होईल. पण एकच अपेक्षा आहे, या जन्मी शेवटचा श्वास असेपर्यंत आमचं असंच एकमेकावर प्रेम राहावं. तेव्हा निकंठराव बसलेले तिथे, निकंठराव जुना काळ, कोणाला कपडे नव्हते, त्यांनी मला शिवलं पण ते दुसऱ्यानं नेलं. आता 12ही महिने कपडे वाटतो तरी संपत नाही, मी साक्षीदार आहे. शेवटच्या श्वासापर्यंत आमचं असंच एकमेकावर प्रेम राहावं आणि मी जिवंत आहे तोपर्यंत आईच्या सप्ताहाला सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावं एवढी अपेक्षा.
आम्ही सर्व गुरुबंधू.